नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या काही कृषी उत्पन्न बाजार समित्या आहेत त्यांच्या हळूहळू का असेना त्या जाहिराती वगैरे आपल्याला मिळत आहेत, प्रकाशित होत आहेत. आणि ज्यांनी कुणी अप्लाय वगैरे केलं नसेल किंवा आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्याच्या ज्या काही कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत त्यांच्या जाहिराती वगैरे आल्यात का एक वेळा चेक करा. प्रत्येकाच्या ऑफिशियल वेबसाईट आहेत. तर कालच्या तारखेमध्ये छत्रपती संभाजीनगरची या ठिकाणी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या जाहिरातीला अनुसरून जे काही प्रश्नांचा प्रकार किंवा कशा पद्धतीनं तयारी या ठिकाणी करावी लागणार आहे, कशा पद्धतीचे हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जाणार आहे, तर याचा तुम्हाला एक प्रकारचा आराखडा कळावा आणि त्यांचं डिफिकल्टी लेवल कळावं यासाठी जे काही आवश्यक असलेले प्रश्न आहेत मी या ठिकाणी सोडवत आहे. आजचा हा भाग आपला पहिला आहे. आणि अजून एक सांगतो, ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी माझ्याकडे असे काही एम सी क्यू आहेत जे तुम्हाला परीक्षेला हमखास पाहायला मिळतील, येतील आणि उपयोगी पडतील आणि त्यांचा वापर करून एक चांगला सेफ स्कोअर तुम्ही करू शकता, एक्झामसुद्धा क्रॅक करू शकता. सो वेळ न गमावता आत्ताच कॉन्टॅक्ट करा. जर अप्लाय केलं असेल तर, अप्लाय केलं नसेल तर करून घ्या, व्यवस्थित जाहिरात वगैरे अपलोड केलेली आहे मी. ओके, पाहूयात पहिला प्रश्न की कृषी उत्पन्न बाजार समिती जाधववाडी जी छत्रपती संभाजीनगरची स्थापना वगैरे कधी झालेली आहे. तर ही जी बाजार समिती आहे या बाजार समितीचा इतिहास तुम्हाला माहीत असू द्या. जवळपास या बाजार समितीची स्थापना झाली एकोणीसशे चौतीसमध्ये, लक्षात ठेवा. परत या बाजार समितीच्या अनुषंगाने दोनशे एक गावांचा जो काही गावांची एक प्रकारची बाजारपेठ या ठिकाणी आहे, बाजारभाव वगैरे असते या ठिकाणी. ओके, हे सगळं लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत असू द्या. आणि संभाजीनगरचा इतिहास सुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. परत जे काही आवश्यक असलेले प्रश्न आहेत मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन, सो don't वरी. फक्त तुमचं काम एवढंच आहे, सबस्क्राईब करून ठेवा. ओके, परत औरंगाबाद शहराचं नाव जे आहे ते संभाजीनगर हे कधी करण्यात आलं, हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर औरंगाबाद शहराचं नाव जे आहे ते संभाजीनगर जवळपास दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता हे बघा, तुम्हाला एक सांगतो महत्त्वाच्या तारखा, एकोणी एकोणतीस जून जवळपास दोन हजार बावीसमध्ये काय झालं, फक्त संभाजीनगर हे नाव देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर परत त्याच्यामध्ये नामाचं विस्तार करण्यात आलं, म्हणजेच काय छत्रपती संभाजीनगर हे करण्यात आलं. ते सुद्धा जवळपास कधी हे झालं सतरा जुलै दोन हजार बावीसमध्ये. हे त्याच कालखंडामध्ये त्याच वर्षीची घटना आहे, सो लक्षात ठेवा.
आणि अजून एक सांगायला गेलं तर बाळासाहेब ठाकरे यांनी जे आहे ते श्री सॉरी श्री बाळासाहेब ठाकरे यांनी जे आहे ते जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हाच प्रस्ताव त्यांनी मांडलेला होता की औरंगाबाद शहराला छत्रपती संभाजीनगर हे नाव देण्यात यावं असं त्यांनी प्रस्तावसुद्धा मांडलेला होता. सो हे सुद्धा लक्षात ठेवा. आलं लक्षात? हा. परत गांधी आयर्विन करार जो आहे तो कधी झाला? तर गांधी आणि जे काही एडवर्ड आयर्विन होते तर यांच्यामध्ये जो आहे तो पाच मार्च एकोणीसशे एकतीसमध्ये पाच मार्च एकोणीसशे एकतीसमध्ये हा करार या ठिकाणी झालेला होता. आणि अजून एक सांगायला गेलं, हा जो करार आहे तो दुसरी गोलमेज परिषद याच्या अगोदर झालेला होता. ओके, हेही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला हा डिटेलमध्ये का सांगतोय की अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही करा, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील परीक्षेमध्ये. ओके, आणि अशाच टाईपचे प्रश्न मी काही प्रत्येक परीक्षेला सरळ सेवेसाठी जे काही गट क आणि डच्या पदभरत्या निघत आहेत त्यांच्यासाठी स्पेशल काढलेला आहे. हे बाजार समितीसाठी तुम्हाला खूप उपयोगी पडतील. ओके, सो वर माझा नंबर आहे अथवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यावर एकदा कॉन्टॅक्ट करा आणि अवश्य व्हिजिट करा एक वेळा. ओके, परत काय दिलं की दोन हजार अकराच्या जनगणनानुसार भारताचा साक्षरता दर वगैरे किती आहे? तर भारताचा जो काही साक्षरता दर आहे, हे कट करा, चौऱ्याहत्तर टक्के शून्य चार पॉईंट एवढे जे आहे ते या ठिकाणी भारताचा साक्षरता दर एकूण आहे, म्हणजे सर्वत्र. परत सर्वात जास्त साक्षर असणारा जो काही राज्य आहे तो आहे केरळ. याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर चौऱ्याण्णव टक्के हे साक्षरता दर या केरळचं आहे. सर्वात कमी जर पाहायला गेलं तर बिहारचं आहे. लक्षात ठेवा, हे जर पाहायला गेलं तर त्रेसष्ट टक्के जवळपास आठ शून्य पॉईंट एवढं प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी याचं काय साक्षरता दर या ठिकाणी बिहारचं आहे. ओके, हां, परत पुढं काय दिलं की भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? अंमलात आली, स्वीकृत केली गेली, हे वेगवेगळे आहेत बरं. अंमलात म्हणजे काय? लागू होणे. लक्षात ठेवा, लागू, अंमलबजावणी हे सगळं याच्यासाठी आहे. आणि स्वीकृती वगैरे कधी झाली तर स्वीकृती झालेली आहे जवळपास सव्वीस नोव्हेंबरला, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्वीकृती करण्यात आली. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून काय ही अंमलात आली, लागू करण्यात आली किंवा या ज्या काही घटनेची आहे ती अंमलबजावणी सर्वत्र देशामध्ये करण्यात आलेली आहे. ओके, हे सगळं लक्षात ठेवा. परत आता सुरुवातीला जे आहे ते जवळपास तीनशे पंच्याण्णव कलमे होते, बट जे तीनशे पंच्याण्णव कलमे सुरुवातीला होते बट सध्याच्या स्थितीमध्ये चारशे अठ्ठेचाळीस आहेत. याच्यामध्ये दुरुस्त्या झालेल्या आहेत बरं, लक्षात ठेवा. परत सध्याला जे आहे ते पंचवीस भाग आहेत.
अगोदर बावीस का तेवीस होते. परत अगोदर आठ अनुसूच्या होत्या, आत्ता काय झाल्या, बारा अनुसूच्या झालेल्या आहेत. ओके, हे सगळं काय करा, जो काही बदल आहे तो तुम्हाला माहिती असू द्या आणि या बदलानुसार जे आहे ते तुम्हाला अपडेटेड माहिती देतोय. याच्यामध्ये काही बदल होत असेल तर अवश्य मला कळून द्या, मी ती कमेंट जी आहे ती पिन करून ठेवेन. सो चुकीची माहिती बिलकुल बाळगू नका. काही डाऊट असतील तर कमेंट करून द्या, मी तुम्हाला तेही प्रोव्हाइड करून देईन. ओके, परत सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह वगैरे कोणता आहे? तर सगळ्यांना माहीत असेल बुध हा सर्वात जवळचा ग्रह आहे. सर्वात मोठा मोठा ग्रह पाहायला गेला तर गुरु आहे. सर्व शुक्र हा गरम ग्रह म्हणून किंवा तारा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर शनी नावाचा जो काही आहे त्याला काय कडी आहे त्याच्या भोवताल. ओके, हे सगळं महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, माहिती असू द्या. त्यानंतर जे काही सूर्यमालिका आहे, त्यानंतर जे काही ग्रहांची जे क्रम आहेत ती सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर प्रत्येक ग्रहाची जे काही विशेषत्व आहे ते सुद्धा लक्षात ठेवा. जसं मंगळ ग्रहाला लाल ग्रह या नावानं ओळखतात वगैरे, ॲज it is हे एक्झाम्पल सांगतोय. ओके, परत मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी जी आहे ती यकृत आहे. त्यानंतर आता बघा, या यकृतमध्ये सर्वात महत्त्वाचं जर सांगायला गेलं तर एक असं विशेष म्हणजे काय, ही तर मोठी ग्रंथी आहे आणि याच्यामध्ये जे आहे ते आपल्या शरीरातील जे काही आर बी सी असतात, लाल रक्तपेशी, यांचं विघटन होते. ओके, परत हायपोथॅलमस हे जे आहे ते एक प्रकारची सर्वात लहान ग्रंथी आपल्या शरीरात असलेली सर्वात लहान ग्रंथी आहे. स्प्लीन म्हणजेच काय, प्लिहा आहे बरं, डाऊटच नका ठेवू. ओके, परत स्वादुपिंड सगळ्यांना माहीत असेल. स्वादुपिंड सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, इन्सुलिन नावाचं जे काही संप्रेरक आहे ते स्त्रवण्याचं काम हे स्वादुपिंड करत असतं, जे की तुमचं काय शुगर लेवल मेंटेन करतं हे इन्सुलिन नावाचं संप्रेरक. आलं लक्षात? मधुमेह. परत काय दिलं, खालीलपैकी कोणतं शहर बावन दरवाजाचं म्हणून ओळखलं जातं? तर लक्षात ठेवा, संभाजीनगर किंवा छत्रपती संभाजीनगर जे शहर आहे त्याचा इतिहास तुम्हाला माहीत असू द्या. बावन दरवाजाचं शहर म्हणून ओळखलं जातं. परत हे जे अहिल्यानगर आहे ते मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. कोल्हापूर जे आहे ते कुस्तीगिरांचा जिल्हा, त्यासोबत गुळाची बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर सोलापूरच्या काय माझ्या मते चादरी वगैरे प्रसिद्ध आहे, ते सुद्धा लक्षात ठेवा. परत सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर हा जो आहे तो स्पेशल नर्मदा, गुजरातमध्ये स्थित आहे हा प्रकल्प. त्यानंतर गोदावरीच्या बाबतीत सांगायला गेला तर जायकवाडी नावाचा प्रकल्प आहे जो की पैठण या ठिकाणी आहे. हे सगळं तुम्हाला माहिती असू द्या. परत शेवटचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिला बोलपट कोणता आहे? याचं काय करा, व्यवस्थित कमेंट करा, म्हणजे कळून जाईल की इथपर्यंत तुम्ही प्रश्न वगैरे जी काही प्रश्नपत्रिका सोडतोय ते तुम्ही पाहताय आणि त्याचा तुम्हाला फायदा होतोय. आणि पुढे मी जे आहे ते जेवढे जास्त कमेंट येतील तेवढे जास्त मी प्रश्न वाढवणार. सो काळजीपूर्वक कमेंट करा, तुमच्यासाठीच आहेत ते प्रश्न. बाकी काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि स्टडी मटेरियलसाठी नंबर दिलेला आहे, एक वेळा अवश्य व्हिजिट करा.
काय असेल ते प्रोसेस सगळी सांगून देईन. बाकी बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. तयारी वगैरे आजपासून चालू करा. धन्यवाद.